विविध उपक्रमांनी चंदगडमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. चंदगड येथील तहसील कार्यालयात तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, गोपाळराव पाटील, नायब तहसीलदार हेमंत कामत व मान्यवर उपस्थित होते. पंचायत समितीत गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे यांच्या हस्ते, पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, नगरपंचायतीत नगराध्यक्षा प्राची कानेकर, सार्वजनिक बांधकाम कार्यालय उपअभियंता इफ्तिकार मुल्ला, मजरे कार्वे येथे ग्रामपंचायतीत प्रशासक एस एस ठोंबरे, मराठी शाळेत मुख्याध्यापक ज्योतिबा पाटील, महात्मा फुले विद्यालयात प्राचार्य एम एम गावडे, कोवाड येथील ग्रामपंचायतीत सरपंच अनिता भोगन, श्रीराम विद्यालयात अशोक देसाई, शिनोळी बुद्रुक ग्रामपंचायतीत सरपंच गणपत कांबळे, उपसरपंच पुंडलिक गवसेकर, चंदगड वनविभाग कार्यालयात वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, पाटणे कार्यालयात वनपाल नेताजी धामणकर, तुर्केवाडी येथील ग्रामपंचायतीत सरपंच संजीवनी ओऊळकर, हलकर्णी महाविद्यालयात गोपाळराव पाटील, अथर्व दौलत साखर कारखाना सीईओ विजय मराठे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी देशभक्तीपर गीत सादरीकरण, गरजूंना मदत, प्रभात फेरी या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा केला.